कुस्ती कशी दिली जाणार, कशी दिली जाणार नाही, दोघालाही सूचना सुनील मोहिते वस्तादनी केलेल्या आहेत. आणि आता कुस्ती गुणावरती चालू झालेले आहे. पापना मिटू नका. जो पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केला जाणार आहे. एका मिनिटाचं महत्व ऑलिम्पिक मध्ये खेळणारा एका धावपटूला विचारा. वेळ कुणासाठी थांबत नाही. चला समोरून चाट लावण्याचा प्रयत्न होता प्रकाशचा. हर्षवर्धन सावध पवित्र्यात आहे. पाठाला लागण्याचा प्रयत्न विशालचा आणि किरपट हो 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 आणि जबरदस्त आणि गुणावरती हर्षवर्धन सदगीर दोन हजार एकोणीसचा महाराष्ट्र केसरी पोसेवाडी किताबाचा मानकरी ठरला. पत्रकार मित्र छायाचित्र बंद लिहून घ्या. गुणावरती हर्षवर्धन सदगीर पोसेवाडी किताबाचा मानकरी ठरलेला आहे. या कुस्ती मैदानावरती ज्यांनी पंच म्हणून काम पाहिलं.